संजय राऊत हा अत्यंत भंपक आणि खोटारडा माणूस आहे हे नव्याने सांगण्याची काहीच गरज नाहीये. हे अख्ख्या महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. मात्र संजय राऊत यांची उचापती करण्याची सवय अजिबातच जात नाही. आता हेच बघा ना, सामनाच्या आपल्या हगरलेखातून संजय राऊत यांनी पुन्हा एकदा आपल्या मनातली घाण बाहेर काढलेली आहे. संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की narendra modi आणि अमित शाह हे दोघे मिळून आता DEVENDRA FADANVIS यांच्या साथीने नितीन गडकरी यांचा गेम करतायत. म्हणजेच काय, तर नितीन गडकरी यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत करण्यासाठी, हरवण्यासाठी narendra modi, अमित शाह आणि DEVENDRA FADANVIS यांनी षडयंत्र रचलं. बरं, ही गोष्ट narendra modi, अमित शाह किंवा DEVENDRA FADANVIS यांनी संजय राऊतांच्या कानात सांगितली होती का? बोलायला काही नसलं, सांगण्यासारखं काही नसलं की संजय राऊत अशी एखादी टूम उठवतात आणि सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे परत कसं आकर्षित होईल याचा आटोकाट प्रयत्न करतात. मध्यंतरी उद्धव ठाकरे सुद्धा असंच काहीतरी बोलले होते. त्यांनी तर चक्क नितीन गडकरी यांना आपल्या गटामध्ये येण्याची ऑफर दिली होती. उद्धव ठाकरे यांनी प्रचार सभेतून जाहीर केलं होतं की नितीन गडकरी यांनी आमच्या गटामध्ये यावं, म्हणजे उबाठा शिवसेनेमध्ये यावं, आम्ही तुम्हाला निवडून आणू. खरं तर उद्धव ठाकरे यांचं हे बोलणं कोणीही गांभीर्याने घेतलं नाही. त्याचं कारण आहे नितीन गडकरी भाजप सोडून शिवसेनेमध्ये जातील, तेही उबाठामध्ये, हे स्वप्नात सुद्धा घडणं अशक्य आहे, अशक्य आहे, अशक्य आहे. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे दोघंही अशी विधानं केवळ भाजपच्या समर्थकांना डिवचण्यासाठी आणि आपल्या समर्थकांना खुश करण्यासाठी करत असतात. या दोघांनाही असं वाटतं की नितीन गडकरी कुठल्याही क्षणी भाजपला सोडचिठ्ठी देतील. मात्र एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, भारतीय जनता पक्षाचा समर्थक किंवा त्यांचा कार्यकर्ता हा देखील पक्षापासून लांब जात नाही, पक्षाला सोडत नाही. आणि नितीन गडकरी हे तर भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, शिवाय ते केंद्रीय मंत्री सुद्धा आहेत, त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी भाजपने दिलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी दिवास्वप्न बघणं सोडून द्यावं. मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. नितीन गडकरी संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्या या बेताल बडबडीकडे स्पष्टपणे दुर्लक्ष करतात. भाजपचे अनेक नेते देखील संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्या या बडबडीकडे केवळ गंमत म्हणून बघतात. तुम्ही संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्या बडबडीकडे कसं बघता? या दोघांचं बोलणं तुम्ही कितपत गांभीर्यानं घेता हे पण आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. महाप्रपंचप्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, सहकार्य करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर देखील करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.